मित्रांनो, माझं नाव स्वप्नील आणि माझ्या Sanvika Swapnil YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार, थोडा लेट उठलो आहे आणि थोडा फ्रेश होऊन आता वाजले तर 11:30. आज आलो आहे महालक्ष्मीला फॅमिलीसोबत. वहिनी पुढे चालले आहेत, दादा आलोय टॅक्सी बघायला. इथं टॅक्सीसाठी थांबलो होतो पण टॅक्सी भेटली नाही इथं. तर आता आम्ही पुढे चाललो आहे टॅक्सी बघायला.
बघू आता कोणती भेटते.
बघू तिकडं.
6 सीटर की 4 सीटर.
हा बरकत अली एरिया वडाळ्याचा. आई आणि पप्पा चालले आहेत, ग्रीष्मा चालले. मी या साईडला राहतो कोरबा मीटरला. चला मित्रांनो, टॅक्सी भेटले. एक टॅक्सी नाही करायला, दोन टॅक्सी करायला लागतील. आता दोन टॅक्सी केलेल्या आहेत. आम्ही एक टॅक्सी करणार होतो पण एक टॅक्सी कुठं भेटत नाही मोठी, तर आम्ही दोन टॅक्सी केल्यात. वहिनी दादा ह्या टॅक्सीत बसणार आहेत, आई पप्पा आणि त्या टॅक्सीत बसले आहेत.
इथं बसूया. तिथे ते बस. मी कुठे बसू?
तू बस इकडे जा. तर चला मित्रांनो, आमची टॅक्सी चालू झाली आहे. ग्रीष्मा, बाबू, वहिनी, दादा पुढे बसलाय.
बाबू आहेत का?
तर चला मित्रांनो, जाऊया आता महालक्ष्मीला. पप्पांची टॅक्सी पुढे गेले, हा गेली. चला मित्रांनो, जाऊया आता महालक्ष्मीला. बाबा कुठे चाललो आपण?
माझ्या बाप्पाचे पाय.
कुठे चाललो?
तर महालक्ष्मीला.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ आणि बोल.
तिथे बघून बोल. बोल, मी त्या बाप्पाच्या पाया पडायला चालले. पाया पडायला चालले सगळे जण.
हाय गाईज बोल, Hi guys, hi guys.
हा वा, वडाळा ब्रिज.
या साईडला पण आहेत गार्डन, या साईडला पण आहे, इकडं पण आहे, लहान मुलांसाठी पण आहे तिथं. बस स्टॉप आहे गार्डनचा. तयारी चालू झाला मित्रांनो, बघू शकताय लालबागच्या राजाचं मंडप बिंडपाचं काम चालू आहे.
आता थोड्या वेळात पोचू आम्ही महालक्ष्मीला. आज बघू किती गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळे वाटत नाही लवकर दर्शन भेटेल, आज गर्दी असणार. चला मित्रांनो, आम्ही पोचलोय आता महालक्ष्मीला. दादा तिकडं असं वहिनी, ग्रीष्मा, पप्पा. चला चाललोय आता. साडी बघा साडी. मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे तिथं. आज किती गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. हे बघा इकडं ओट्या भेटतात. चला आता आम्ही चाललोय इकडं ओटी घ्यायला. कुठे घेता ओटी? बघू शकताय.
60-60 रुपयाला.
हा ठीक आहे. आता ओटी घेतोय आणि एक साडी घेतोय. असे वगैरे मंदिर.
आणि मग 50 असं साधं ताट ओटी घ्यायचं 100 खडा लागेल. 100चे घ्या. हा, 100चे घ्या.
आता मी ओटी घेतोय आणि साडी घेतोय. आता मित्र चालतंय. आज गर्दी आहे, रविवार असल्यामुळे जाम गर्दी आहे, बघू शकता.
बघू आता जैन. आमची लाईन वेगळी आहे जेंट्सची, तिकडे लेडीज लाईन आहे.
झालं का दर्शन तुझं?
जस्ट दर्शन झालं आणि आता आलोय बाहेर. वाजले 1:30.
बघा ह्या साईडला.
जरा प्रसाद घेतोय. चला आम्ही नाश्ता करायला.
नाश्ता तर नाही भेटला पण जेवू.
नाश्ता तर नाही, तर बघू आता काय भेटतंय ते. डोसा बिसा काय भेटेल तर. हा बघा एवढा मोठा डोसा. चला, तर पण जाम गर्दी आहे. आहे काय. चल आलोय नाश्ता करायला. तर बसलोय सर्वजण, दादा वहिनी बाबू पप्पानी इकडे बसले आहेत, डोसा खात आहेत. आमची अजून ऑर्डर आली नाही, मी बसलोय. घे.
मसाला डोसा.
चला मित्रांनो, खायला या. तोपर्यंत चाललोय घरी, वाजले आहेत 2:30. तर चला, तर टॅक्सी ग्रीष्मा खाते काय रे.
मग कैरी.
तर चाललोय घरी. आता परत 2 टॅक्सी करायला लागतील.
आप अभी जाएंगे ना तो लाओ जरा.
इथं पण तुम्हाला साड्या बिड्या भेटतील.
हाँ है सब है.
हे रांगोळीचं सामान.
दोघांची मोठी मोठी.
चला मित्रांनो, टॅक्सी भेटली आहे. चला जाऊया आता टॅक्सीतनं. चल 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 बस ग्रीष्मा चल.
नगरच्या इथे
हा
मोनोरेल स्टेशनच्या इथे.
आता चाललोय घरी.
कहाँ पे तुम हो, कहाँ पे यार?
बाबू जाम कंटाळा आलाय.
हाँ तो मेरे पास एक आया, मैं उठा के लेके गया. हाँ पक्का पक्का. अच्छा, मीठा का रे वडाला.
आताच मित्रांनो पोचलो आहे घरी, जस्ट उतरलो आहे टॅक्सीतनं. हे बघा, तर चाललो आहे घरी. चला मित्रांनो, इथं आता व्हिडिओ चाललो आहे. मित्रांनो, आता घरी आलो. आता घरी आल्यानंतर व्हिडिओ एंड करतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला
चला, बाय.